सुप्रभात मित्रांनो, मी Mahesh talekar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज बऱ्याच दिवसांनी तुमची भेट होतं आणि आज आपण चाललो आहे खोपोली म्हणजे गगनगिरी महाराज मठामध्ये चाललो आहे. बऱ्याच दिवसांनी तुमच्याशी भेट होत आहे, आनंद पण होत आहे आणि वाईट पण वाटतं आहे. बरेच दिवस झाला व्लॉग टाकला नाही मी, आज व्लॉग टाकतोय. तर भेटूयात पुढे. गगनगिरी महाराजांचं मठ असं की ते कसं आणि काय का किती सुंदर दिसतं त्याच ते मी बघणार आहे. पहिल्यांदा चाललो आहे, एकटा चाललो आहे ते पण. रिक्षा आले, भाऊ रिक्षावाल्याला विचारू काय जातोय का स्टेशनला.
रिक्षात बसलो आणि निघालो. रिक्षा दादा खूपच फास्ट चालवत होता. म्हटलं जणू की मी पडतो की काय. स्टेशनला पोहोचलो आणि तेथील काही मुलं रनिंगसाठी धावत होते, धावायला तयार होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन झाले. सकाळी सहा वाजून चार मिनिटाची गाडी खोपोलीसाठी रवाना होत होती. सुंदर असे निसर्ग पाहताच मन खूप भरून आले की सकाळी सकाळी लवकर ट्रेनमध्ये निघणं हे किती चांगलं असतं हे आज कळालं. पक्ष्यांचा थवा बघून मन एवढं तृप्त झालं की त्यांच्या संग त्यांच्या संग आपणही उंच भरारी घ्यावी असे मनाला वाटले. स्टेशनवरून खाली उतरलो आणि खोपोली या बोर्डाचे दर्शन घेतले.
तर मित्रांनो आता आलोय मी रिक्षामध्ये. काका सांगताय मला नऊची आरती असते म्हणून. आणि जाऊ मस्त. शेअरिंग रिक्षा पंधरा रुपये आहे मित्रांनो इथं, आणि पर्सनल रिक्षा केली तर चाळीस रुपये. तुम्ही गा लवकर जायचं असेल तुम्हाला घरी किंवा असं एकटे असाल तुम्ही, शेअरिंग रिक्षा करू शकता किंवा पर्सनल रिक्षा पण करू शकता. तुम्ही पर्सनल मी पर्सनल रिक्षा केली आणि दादा संघ चाललो आहे. मला काय माहीत नाही इथलं, दादा सांगणार आहे. महडचा गणपती पण बाजूलाच आहे, फक्त आठ किलोमीटर लांब आहे फक्त. बघू झालं तर पॉसिबल आपण इथं पण जाऊ. मठात उतरलोय आम्ही. हे बघा हे मठ आहे गगनगिरी महाराजांचं मठ. दादाला पैसे देतो आणि निघतो. इथं लिहिलंय ते वाचा, म्हणजे इथे फोटो काढण्यास सक्त मनाई आहे.
गगनगिरी महाराजांचे मठ इतके आतून सुंदर होते, तिथून जाण्याचं मनच होत नव्हतं. पाताळगंगेमधील नदीचा आवाज आणि आतमधील मठामधील घंटेचा आवाज ऐकून मन खूप तृप्त झाले.
तर मित्रांनो, तुम्ही इथून आला की ते केदारनाथ मंदिरला तुम्हाला जायला भेटत नाही, पण तुमची इच्छा असेल खूप जायची तर ह्या ठिकाणी पण ती आहे जागा उभे दिसते, आता माहीत नाही, तिथे जाऊनच कळेल ते खरं काय ते तुम्हाला. म्हणजे मंदिराच्या इथून तुम्ही बाहेर निघणार आणि इथून मग असं सरळ सरळ ते जातो तो रस्ता तो केदारनाथ मंदिराच्या इथं जातो. आपण तिथे चाललो आहे आता, बघूया. सरळ सरळ बोलले ते दादा, सरळ सरळ म्हणले जायला. आता इथून सरळ किती लांब आहे ते माहीत नाही. ऐकलं की ते इथून वरून चढण आहे, हे आहे ते आहे. हो, आता पुढचे पुढे भेटू पुढे. ते मागे केदारनाथ मंदिर आहे. तर आम्ही आत्ताच दर्शन करून आलो आहे तिथं. आतमध्ये फोटो काढण्यासाठी मनाई आहे खूप, पण मी एक छोटीशी व्हिडिओ काढली आहे, ती तुम्हाला दाखवतो दाखवतो. ज्याला कोणाला म्हणजे असं वाटतं ना की आपण केदारनाथला जायचं, तिथे इच्छा असते खूप जणांची जायची, पण कोणाची इच्छा होते की पैसे नाही, बजेट नाही, नाही जात, त्यांनी खोपोलीमध्ये या, दर्शन करा. महादेवाचं दर्शन झालं मेन आहे ते फक्त बस. तिथून हे दर्शन करायचं, खोपोलीवरून यायचं मस्तपैकी. तिथं चाललो आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे माहिती आहे का, खोपोलीमध्ये आलो इथं गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये मला एक सुंदर असा सुंदर अशी जागा भेटली, ती म्हणजे कुठली माहिती आहे का, ही ती गौशाळा. मला आहे ना गौशाळेमध्ये गेला ना थोडं मन भरतं ना असं, आणि खूप भारी वाटतं. आता आपण त्या ठिकाणी चाललो आहे, तुम्हाला दाखवतोय गौशाळा, एक नंबर आहे, खूपच चांगली आहे. आमच्या इकडे पण गौशाळा आहे, ती पण दाखवतो तुम्हाला काही दिवसांनी, ती पण दाखवतो तुम्हाला, तिथे व्हिजिट टाकेल ती पण दाखवतो तुम्हाला. चला भेटूया गौशाळेत गायींचे दर्शन घ्यायला. खूपच भारी आहे आणि ते बोलतो बोललो ना मी तुम्हाला, मन तृप्त होतं, ते खरंच आहे. ठिकाणी येऊन मन तृप्त होतो. बघा तुम्ही, खूपच भारी वाटतं. सगळे असे नजरेने बघते बाबा काय करतोय काय करतोय, बघा सगळे बघते बघा असे. गाय बघा कशी बघते. या ठिकाणी पण मंदिर आहे, या ठिकाणी महाराजांचा मठ आहे. फक्त शूट करण्याची सक्त मनाई आहे इथं. आणि पुढं आपण चाललो आहे, आता बघू पुढे पुढे काय आहे काय नाही, आता तिथं गेल्यावर समजेल. वाटतं इथं पण मोबाईल बंद आहे वाटतं, इथं पण मोबाईल ऑफच करायचा आहे. फोटो तर काढणार नाही आपण, व्हिडिओ तर काढणार नाही. खूप भारी वाटतंय पण इथं आल्यावर, हा. वाटत नाही म्हणजे काय प्रोग्रेस केलंय बघा ना. महाराष्ट्र आहे बाई, महाराष्ट्र झालं पाहिजे इथं, महाराष्ट्रामध्ये पाहिजेच. खोपोली म्हणलं की गगनगिरी महाराजांचं मठ हे मनात शिरतच, ते खरं आहे. आणि बघू इथं पण मोबाईलमध्ये फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. या ठिकाणी रथ आहे त्यांचा, बघू शकता. या रथामध्ये यांची मिरवणूक असते, मिरवणूक काढले. खूप भा-, भारी रथ आहे, पहिल्यांदा बघतोय एवढा भारी शानदार रथ बघतोय तुम्ही. पाऊस चालू झाला आहे मित्रांनो, बघू शकता. आता पावसात भिजायचं नाही, छत्री बित्री कुठं दोन मिनिटासाठी काढू. मोफत आयुर्वेदिक उपचार पण आहे इथं, तुम्ही इथं पण या, मोफत करा. तुम्हाला काय दुखत बिकत असेल तर ते पण हे मोफतमध्ये करून देतात. दर्शन तर झालंय मित्रांनो, आता कुठं जायचं ते सुचत नाहीये. सुंदर असा व्ह्यू तुम्हाला पण दाखवतो, एक नंबर व्ह्यू आहे. सगळेजण फोटो काढतात इथं या ठिकाणी, तुम्हाला दाखवतो हे बघा, सुंदर असा व्ह्यू. तो व्ह्यू म्हणजे हा बघू शकता मित्रांनो, ते आहे स्वामी महाराजांचं पूर्ण मठ आहे ते. आतमध्ये फोटो काढायसाठी मनाई आहे म्हणून आपण फोटो काढत नाही. तुम्ही बघू शकता इथं.
असे म्हटले जाते की श्री गगनगिरी महाराज या नदीमध्ये उभे राहून तपश्चर्या करीत असे. मित्रांनो, महाराज तपश्चर्या करण्यामध्ये इतके तप असायचे की मासे त्यांच्या पायांना कुरतडायचे. ते त्यांच्या तपश्चर्यामध्ये खूपच मग्न होते. पाताळगंगेतील हे नदीचे सुंदर असे दृश्य पाहताच आम्ही वळालो आमच्या घराकडे.
उतरलं अंबरनाथ स्टेशनला. आता आता इथून घरी जाणार आणि आराम. नंतर एक दोन दिवसांचा ब्लॉग टाकतो मी. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.